नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकशाहीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, अर्थात विधानसभेच्या निवडणुकीच्या रूपानं. आत्ता आपण तळेगाव शहरामध्ये आहोत. नक्की इथं लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत मतदान करून आल्यानंतर, आपण त्या जाणून घेणार आहोत. चला तर.
मतदारांना असं आवाहन करेन की सगळ्यांनी सुट्टीवर न जाता मतदान करून घ्यावं, जेणेकरून एक चांगला उमेदवार निवडून येईल, एवढीच अपेक्षा आहे.
करण्यासाठी लवकरात लवकर मतदान करण्यासाठी घराबाहेर पडावे.
बाहेर पडून 100% मतदान करा. आपल्या बूथवर जाऊन प्रत्येकाने ही जबाबदार आहे. आज 5 वर्ष चांगला उमेदवार निवडून द्या.
सर्वांनी येऊन मतदान करावं हीच विनंती करतो.
तुम्ही काय आवाहन करा?
प्रत्येकाने मतदान करावं, लोकशाहीचा कर्तव्य सगळ्यांनी बजावलं पाहिजे.
माझं मावळ तालुक्यातील सर्व मतदारांना मी हे आवाहन करतो की आपण सर्वांनी आपला लोकशाहीचा जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो सर्वांनी बजावावा व जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे व लोकशाहीला जिवंत ठेवण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा.
आपण काय आवाहन करा?
मी मावळ तालुक्यातल्या प्रिय मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे, त्या संविधानाच्या दृष्टिकोनातून जी लोकशाही आहे, त्या लोकशाहीसाठी आपलं एक मत बहुमूल्य आहे. त्यामुळे सगळ्यांनी न विसरता 6 वाजेपर्यंत आपल्या मावळ तालुक्यातलं जे आता विधानसभेचं मतदान आहे ते करा. बिलकुल त्याला ॲबसेंट राहू नका, कुठं फिरायला जाऊ नका, फक्त मतदान करा. लोकशाही आपली टिकून राहील. धन्यवाद.
मी मावळ तालुक्याच्या जनतेला सगळ्यांना आव्हान करते, सगळ्यांनी घराबाहेर पडून आपलं मतदान बजावा.
मॅडम, तुम्ही काय आवाहन करा?
मी सगळ्या महिला भगिनींना सांगू इच्छिते की थोडंसं काम बाजूला ठेवून थोडा वेळ काढून बाहेर या आणि आपला हक्क बजवा, मतदान करा.
हा आपल्या सर्वांचा हक्क आहे आणि तो सगळ्यांनी बजवायचा आहे. आज हा उत्सव सगळ्यांनी साजरा करा. सगळ्या महिलांनी बाहेर या आणि मतदान करा.
त्याच्यावर आम्ही लोकांना आवाहन करतो की सर्व लोकांनी कुठेही फिरायला न जाता आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला आहे तो अधिकार आपण बजावला पाहिजे. आपलं एक मत म्हणजे एक सुशिक्षित चांगला आपल्या मनातला असलेला उमेदवार आपण निवडू शकतो.
तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतात. लोकांनी खरं तर सर्व मतदारांना एकच आवाहन केलेलं आहे की सर्वांनी घराबाहेर पडा आणि आपला मतदानाचा अधिकार बजवावा, अशा प्रकारचं आवाहन तळेगावमधून सुद्धा केलेलं आहे. तळेगावचं मतदान नक्की किती होणार हे आपल्याला 23 तारखेला कळणार आहे आणि काय होणार हे आपल्याला त्यावेळेस कळणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल, तळेगाव दाभाडे.